पंच कुठे? पंच कुठे गेले आपले? हात खाली घ्यायचे. घ्या ना, घालू नका ज्यांना.
मागील चार पाच वर्षामध्ये अ, Buldhana जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशननी ज्या ज्या ठिकाणी अंमली पदार्थ विरुद्ध कायद्याअंतर्गत जप्त केलेला अंमली पदार्थ, विशेष करून गांजा, ह्याच्या संदर्भाने नष्ट करण्याच्या संदर्भाने शासनाने आदेश दिलेले होते. या संदर्भाने सर्व जो जप्त केलेला गांजा होता तो कोर्टातून आदेश घेतलेले आहेत नष्ट करण्याच्या संदर्भाने आणि यासाठी जिल्हास्तरावर माननीय पोलीस अधीक्षकांच्या अ, आदेशाने additional S P, home D Y S P आणि L C B P I यांच्या एक कमिटीच्या समोर अ, सदरचा माल नष्ट करण्याच्या संदर्भाने आज खामगावला हा माल नष्ट केला जातो आहे. आज रोजी चारशे एकोणसाठ किलो अ, गांजा अ, या ठिकाणी बायो वेस्ट जे द- हे केलं जातं, नष्ट केलं जातं, या खामगावमध्ये आपण नष्ट करतो आहोत.